Audio Jungle.
घारी ता.कोपरगाव येथून 3 दिवसापूर्वी बेपत्ता झालेल्या महिलेचा आढळला मृतदेह. कोपरगाव तालुक्यातील घारी येथे 3 दिवसापूर्वी बेपत्ता असलेल्या महिलेचा आज मृतदेह आढळून आला आहे. संगीता वसंत त्रिभुवन वय 49 असे या महिलेचे नाव आहे. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घरात कोणालाही न सांगता निघून गेल्या व घरी परत आल्या नाही, अशी फिर्याद कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला 21 जानेवारी रोजी महिलेच्या नातेवाईकांनी दिली होती. नातेवाईक 3 दिवस शोध घेत होते. आज 3 दिवसानंतर या महिलेचा मृतदेह घारी गावात एका शेतात कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.